नमस्कार मंडळी, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण मस्त मला छोटी छोटी हिरवी वांगी मिळालेली आहेत, मी घेतली आहेत. तर ती कशी रेसि कशी भाजी बनवायची ग्रेव्हीतली ती वेगळ्या पद्धतीने, तर चला आपण का रेसिपीकडे वळूया आणि वांग्याची भाजी कशी करायची ती बघूया. आहा, आपल्याला आता छान अशी मस्त ग्रेव्हीतली वांगी करायची आहेत आणि मी इथे छान मस्त अशी वांगी आणलेली आहे, छोटी छोटी बघून. ही अशी हिरवी वांगी आहे, मध्ये चीर दिलेली आहे, किडीचं वगैरे आहे की नाही ते नीट बघायचं. आणि देठासकट मी वा वांग्याची रस्सा भाजी करणार आहे, देठ पण घ्यायचे त्याचे. आणि इथे आपण त्याच्या ग्रेव्हीसाठी लागणारं साहित्य आपण आता पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणार ही दोन माणसांची आरामात ग्रेव्ही होते. इथे मी एक मोठा कांदा कापून घेतला आहे, त्याच्यानंतर दालचिनी, लवंग आहे, इथे सात आठ काजू घेतलेले आहेत, बडीशेप घेतलेले आहे, धने घेतलेले आहेत, टोमॅटो घेतलेला आहे एक मोठा आणि लसूण आहे. तर हे सगळं आपल्याला मिक्सरमधून वाटून काढायचं आहे आणि बस आपल्याला भाजायचं वगैरे काही नाही आहे. ही ग्रेव्ही पण खायला इतकी टेस्टी लागते, तुम्ही नक्की या माझ्या पद्धतीने ही ग्रेव्ही करून बघा. तर आता आता आपण काय करूया, हे सगळं मिक्सरमध्ये घालून घेऊया. हे बघा, छान मी मिक्सरमध्ये घातलेलं आहे. याच्यात आता काही कोथिंबीर वगैरे घालायची गरज नाही, आपण थोडे काजू घेतल्यामुळे खोबऱ्याची गरज नाही आहे. तर आता हे छान आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे. ही पहा, आपलं छान वाटण वाटून आलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आलं घालायचं आपण विसरलो होतो, तर आल्याचा एक तुकडा पण घाला तुम्ही वाटताना. तर आता मस्तपैकी आता आपण फोडणी देऊया. छान आपल्या कढई ठेवली आहे, त्याच्यात तेल तापत ठेवलेलं आहे. आता याच्यात आपण राई घालूया मस्त, नंतर आपण थोडंसं जिरं पण घालूया. करायला एकदम सोपी आहे ही रेसिपी. आता थोडंसं आपण कसुरी मेथी पण घालणार आहोत. कसुरी मेथी मी घातलेली आहे. त्याच्यानंतर आपण कढीपत्ता पण घालूया. छान मस्त होऊन द्यायची फोडणी. छान आपली फोडणी झालेली आहे. आता याच्यात आपण वाटलेला मसाला टाकूया. आता याच्यातच आपल्याला लाल काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे कलरसाठी. त्याच्यानंतर आपल्याला किचन किंग मसाला घालायचा आहे थोडा, पाव चमचा.
याच्यातच आपल्याला एक चमचाभर दही घालायचंय. तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की ग्रेव्ही करून बघा, खूप सुंदर होते. त्याच्यानंतर आपण थोडासा गरम मसाला घालूया. किचन किंग मसाला तिखट नसतो, त्याच्यामुळे ना भाजी तिखट नाही होणार. तर आपला जो वर्षभराचा गरम मसाला असतो ना लाल केलेला, तो घालायचा थोडासा. आणि आपण काश्मीरी मिरची पावडर ही कलरसाठी घातलेली आहे त्याच्यात. छान आपण परतून घ्यायचा एक मिनिट आपल्याला हा मसाला. आता ही जी वांगी आहेत आपण ती अशीच घालायची आहे, आपल्याला काही भरून वगैरे करायची नाहीये ती. आहा, काय सुगंध येतोय. आता आपण याच्यात मीठ घालायचं आहे आणि आपल्याला शिज शिजण्यापुरतंच याच्यामध्ये पाणी घालायचंय. आपण मिक्सरमध्ये मसाला वाटला होता त्याच्यातच आपण पाणी घातलेलं आहे. छान आता ही आपल्याला काय करायचं माहिती, बारीक छान गॅसवर आपल्याला शिजवून घ्यायची आहे वांगी. वांग्याला काही फारसा वेळ लागत नाही. आता आपण झाकून झाकून ठेवून शिजत ठेवूया. आता आपण बघूया की आपली वांग्याची भाजी शिजली की नाही. मधून मधून आपण चमचा चमच्याने हलवत पण राहायचं आणि वांगी अलटून पलटून पण घ्यायची. आणि आपल्याकडे फोडणीसाठी मी तमालपत्र काढलं होतं, ते फोडणीत टाकायचं राहून गेलं, तर ते तुम्ही नंतर पण घालू शकता. आता आपण बघूया आपली वांगी चेक करूया. आ हा हा, किती सुंदर दिसते बघा रसा. आणि बघा मस्त अशी ग्रेव्ही ती घट्ट झालेली आहे बघा. आणि आपली वांगी कोवळी असल्यामुळे ती पटकन शिजलेली आहे. चेक करायचं आपण, वांगी आपली छान शिजलेली आहे. चमच्याने आपण चेक करू शकतो. आता याच्यावर मस्त आपण कोथिंबीर घालायची. आपला आपली वांग्याची रस्सा भाजी छान तयार झालेली आहे. आणि ही तुम्ही नानबरोबर खा, गरम गरम चपात्यांबरोबर खा, खूप सुंदर लागते. आणि एक वेगळी माझ्या पद्धतीची ही ग्रेव्ही आहे. तुम्ही नक्की अशी या पद्धतीने करून बघा. भाजायचं वगैरे काही त्रास नाही, कच्चा मसाला वाटून घालायचा आहे, खूप सुंदर होते. दही घाला, थोडी कसुरी मेथी वगैरे घाला, किचन किंग मसाला घाला, खूप टेस्टी भाजी होते. आता आपण ही छान डिशमध्ये काढूया.
आ हा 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 बघा आपली सुंदर अशी मस्त भाजी तयार झालेली आहे वांग्याची आणि ही माझ्या पद्धतीने केलेली आहे. तुम्ही पण नक्की करून बघा आणि कशी झाली ती मला नक्की सांगा. ह्याच्यामध्ये आपण खोबऱ्याचा वापर केला नाही, बा वाटण वाटण कच्चंच वाटलेलं आहे. अगदी तेल बिल घालून न भाज भाजण्याचा काही प्रकार ठेवलाच नाही. आपण कच्चंच छान मसाला वाटलेला आहे आणि अशा प्रकारे आपण वांग्याची मस्त अशी रस्सा भाजी केलेली आहे. आणि आता ही मी गरम गरम चपात्या करते आणि त्याच्याबरोबर खाते. आता मी थोडीशी ग्रेव्ही टेस्ट करते. ग्रेव्ही पण तुम्ही बघाल तरी बघा किती घट्ट झालेली आहे आपली ग्रेव्ही, पण अगदी हॉटेलसारखी झाली, खूप छान झालेली आहे. याच्यात आपण थोडंसं दही घातलं होतं, कसुरी मेथी घातली घातली होती, त्याच्यामुळे चव अगदी भन्नाट आहे. तुम्ही नक्की बिनधास्त करून बघा ही वांग्याची भाजी आणि नक्की सांगा की कशी झाली. पण मी वांगे घेताना हिरवी वांगी घेतली होती, तुम्ही पण हिरवी वांगीच घ्या. छोटी छोटी हिरवी वांगी मिळतात ती घेतली आहे. आणि छान ती स्वच्छ अशी चिरून बघायची, आतमध्ये काही काही आहे की नाही, किडलेली आहेत का वांगी ते नक्की बघा. आणि मस्त अशी पाण्यामध्ये ठेवायची चिरून चिरून आणि मग मसाला पटकन वाटून फोडणीला घालायची. भाजी तयार. बघताय काय, घ्या करायला आणि मला कमेंट नक्की करून सांगा की ही भाजी तुम्ही केली आणि छान झाली म्हणून. Bye bye.